सध्या लग्न समारंभ चालू आहे, तर अशा वेळेस जर तुम्हाला हेअरस्टाईल करायची असेल तर कशा प्रकारची हेअरस्टाईल करायची? जर तुम्हाला छोट्या केसांमध्ये, पातळ केसांमध्ये हेअरस्टाईल करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची हेअरस्टाईल करू शकता. ती खूप सुंदर वाटते आणि ही लेटेस्ट हेअरस्टाईल आहे. बघा, पोनी करून घ्यायची आहे. सध्या अशा ह्या लेसवाल्या हेअरस्टाईल खूप चालत आहे. तुमच्या केसांची साईज असेल तेवढी तुम्ही लेस घेऊन घ्यायची आहे आणि ही जी बॉबी पिन आहे, बॉबी पिन आपण ह्या लेसमध्ये लावून घ्यायची आहे आणि इथं एक छोटीशी नॉट बांधून घ्यायची आहे. तर ही जी बॉबी पिन आहे ती आपल्याला पोनीचा खाली असं लावून घ्यायची आहे. पोनी आहे, पोनीचे दोन भाग करायचे आहे आणि आपल्याला लेस या दोघं केसांचा आजूबाजूने लेस टाकत जायची आहे. हलक्या हाताने पोनी तयार करत जायची आहे. बघा, मस्त असं ही पोनी मी तयार करून घेत आहे. पॅक करून इथं आपल्याला एक नॉट बांधून घ्यायची आहे, म्हणजे आपली ही जी लेस आहे ती सुटणार नाही. नॉट बांधून घेतली आहे. आता आपल्याला थोडीशी अशी मोकळी मोकळी ही पोनी करून घ्यायची आहे. पोनीला राऊंड करायची आहे. यू पिनच्या सहाय्याने आपल्याला ही पॅक करून घ्यायची आहे. You pin घेतली आहे, परत पॅक करूया आणि जी उरलेली लेस आहे ती आपल्याला पोनीचा खाली टाकून घ्यायची आहे. सुंदर असा हा छोटासा बन तयार झालेला आहे. गजरा सुद्धा लावू शकता. असं घ्यायचं आहे पिन आणि ती व्यवस्थित असं लावून घ्यायची आहे. तयार झालेली आहे. कुठल्याही फंक्शन मध्ये तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता.